नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। इज्जत पर वार नहीं सहेंगे, इज्जत पर वार नहीं सहेंगे, कांग्रेस का वार नहीं सहेंगे, कांग्रेस का वार नहीं सहेंगे, माँ का अपमान नहीं सहेंगे, माँ का अपमान नहीं सहेंगे, कांग्रेस का वार नहीं सहेंगे, माँ को गाली नहीं सहेंगे, माँ को गाली नहीं सहेंगे। इज्जत पर वार नहीं सहेंगे, आरजेडी का अत्याचार नहीं सहेंगे, कांग्रेस का वार नहीं सहेंगे, कांग्रेस का वार नहीं सहेंगे, माँ का अपमान नहीं सहेंगे, माँ का अपमान नहीं सहेंगे, राहुल का वार नहीं सहेंगे, राहुल का वार नहीं सहेंगे।
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद।
अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
राहुल गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
तेजस्वी यादव मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
माँ का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
माँ का गाली नहीं सहेंगे, अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
राहुल गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
तेजस्वी यादव मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
कांग्रेस पार्टी के नेता राहुल गांधी, इनको कभी अपनी मां की इज्जत करने की आदत नहीं है और इस देश के पंतप्रधान, जिन्होंने अपने देश को आज पूरे देश में अपना नाम उज्जवल किया, पूरे जग में अपना नाम उज्जवल किया, ऐसे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के माता जी के बारे में जो गलत सलत ये किए और वीडियो बनाए, मैं इनका आज यहाँ पे निषेध करता हूँ। उल्टा मोदी जी ने हर पूरे देश भर के नागरिकों को एक पेड़ माँ के नाम, इसका मतलब ये है कि अपनी माँ के नाम से एक पेड़ लगाओ, रोज़ उस माँ को देख, उस पेड़ को देख के अपनी माँ को याद करो, ये उसमें का संदेश था। और ऐसे माँ का अपमान करने वाले राहुल गांधी और यादव का हम यहाँ पे निषेध करते हैं और अगर इन पे कार्रवाई नहीं हुई तो इसके आगे हम इनके खिलाफ में बड़ा आंदोलन करेंगे।
खरं तर राहुल गांधी हे विदेशी नीतीतून, संस्कृतीतून पैदा झालेली पैदास आहे आणि त्यामुळे निश्चितच हा हिंदुस्थान मातृसत्ताक देश आहे. या मातृसत्ताक देशाची महंती खऱ्या अर्थानं जी हिंदुस्थानी व्यक्तीला कळेल ती त्यांना काय कळणार आहे? आणि त्यामुळे निश्चितच पक्ष जिवंत ठेवण्याच्या भूमिकेतून आरजेडीच्या मंचावर जे घाणेरडं वक्तव्य राहुल गांधींनी केलं, त्याचा संताप देशभरातल्या घराघरातल्या जनमानसात पसरलेला आहे आणि तो संतापच व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा छत्रपती संभाजीनगरची रस्त्यावर उतरली आहे. निश्चितपणे खऱ्या अर्थानं विक्षिप्त झालेले राहुल गांधी येणाऱ्या काळात पक्ष जिवंत ठेवण्यासाठी कपडे काढून फिरवणार ही भीती वाटते.
म्हणजे हे काँग्रेस सरकार आणि आरजेडी जे आहे बिहारमधलं, त्यांना त्यांचा पराभव हा स्पष्टपणे दिसतोय आणि त्यांची पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि जेव्हा पराभव टप्प्यामध्ये तो पराभव दिसतोय तेव्हा एखाद्या महिलेवर आणि खरोखर जिचा स्वर्गवास झालेला आहे, असं म्हणतात की ज्यांचं स्वर्गवास झालाय त्यांच्याशी दुश्मनी संपते, पण हे जे बिहारमध्ये चालू आहे यांची जी बुद्धी आहे ही विकृत बुद्धी आहे आणि खरोखर त्यांना रांगेत उभं राहणं माहीत नव्हतं आणि त्यांचा जो त्यांनी व्हिडिओ केलाय ते रांगेत उभं राहणं काय त्यांच्या संस्कृतीत नाहीये.
अकोल्यात ते परवा निघृणपणे
लाल बहादूर शास्त्रींचा मुलगा जेव्हा कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी रांगेत उभा होता तेव्हा त्या क्लर्कला आश्चर्य वाटलं, ही आमची संस्कृती आहे.
परसों अकोला में जो दुर्घटना हुई है, वही तो औरंगजेब मनोवृत्ति के पैदाश अभी भी खत्म नहीं हो चुकी है.
आणि म्हणून मोदीजींच्या आई सुद्धा बँकेमध्ये खातं उघडताना रांगेत उभा होता.
उन पैदाशों ने जो कृत्य किया है, एक बालिका के ऊपर जो बलात्कार किया है, उस बलात्कार का मैं प्राथमिक दृष्टि से एक भारतीय जनता पार्टी का महामंत्री आमदार
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना हे कळणार नाही. आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि इथून पुढे त्यांनी एखाद्या आईचा जर अपमान केला तर आम्ही त्यांना बिहारमध्येच काय देशात कुठेही फिरू देणार नाही. हे महिला मोर्चातर्फे आम्ही करणार.
काही आंदोलन करण्यात आलं, काय विषय होता?
आज आपण पाहिलं की आमच्या महिला मोर्चाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आंदोलन केलेलं आहे, काँग्रेस आणि आरजेडीचा निषेध करणारं. आपण पाहताय गेल्या 2-3 दिवसांपासून त्यांनी बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय गलिच्छ राजकारण सुरू केलेलं आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आणि त्यांच्या स्वर्गीय आई, म्हणजे विचार करा की स्वर्गीय आईच्या बद्दल असं काही एक व्हिडिओ करणं, त्याच्या आधी त्यांच्या काँग्रेसच्या व्यासपीठाहून पंतप्रधानांच्या आईला शिवीगाळ केलेली आहे आणि काल त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि खरोखर सगळ्या जगातल्या, म्हणजे भारतातल्या नाही जगातल्या स्त्री शक्तीचा अपमान, आईचा अपमान करणारं काम हे राजकारणात आईला आणण्याचं काम ह्या काँग्रेसनी आणि आरजेडीनी केलेलं आहे. जनता या काँग्रेसला माफ करणार नाही. स्त्री शक्तीचा शाप या काँग्रेस आणि आरजेडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, असं वाटतंय का राहुल गांधींना भारतीय संस्कृतीच कळाली नाही?
आपण पाहताय की म्हणजे राजकारण करा तुम्ही, राजकारणामध्ये टीका करा, टिप्पणी करा, काही तुम्ही प्रश्न विचारा, पण मोदी चोर है, चौकीदार चोर है अशी जी परंपरा त्यांनी ज्यावेळेस सुरू केली, त्या ज्या ज्या वेळेस त्यांनी असे काही शब्द वापरले त्या त्यावेळेस काँग्रेसला या भारतीय जनतेने धडा शिकवलेला आहे आणि यावेळेस या बिहारमध्ये धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही. समस्त स्त्री शक्तीचा अपमान आणि राजकारणाचा स्तर खाली घेऊन जाण्याचं काम दररोज राहुल गांधी करतायत. देव करो आणि त्यांना चांगली बुद्धी येवो, ते पण कुणाचे तरी पुत्र आहेत.
राहुल गांधींच्या वैचारिक दिवाळखोरीचं हे उदाहरण म्हणायचं का?
मी तेच म्हणालो, ते पण कुणाच्या तरी पुत्र आहेत, त्यांनाही आई आहे आणि असं समस्त आयांचा आपण आदर करणारी भारतीय संस्कृती. आणि राहुल गांधीलाही कुणीतरी सांगितलं पाहिजे की अरे आईचा शाप घेऊ नको राजा, तुला ईश्वर चांगली बुद्धी देवो, हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि काँग्रेसला आणि आरजेडीचा निषेध व्यक्त करतो.